आता तपशील जालन्यातून. जालन्यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. यापुढे कधीही उपोषण करणार नाही अशी भूमिका सुद्धा त्यांनी या निमित्तानं व्यक्त केली आहे. गेल्या 25 जानेवारीपासून मनोज जरांगे अंतरवली सराटीत उपोषणाला बसले होते. त्यांची तब्येत खराब झाल्यानं त्यांनी उपोषण मागं घ्यावं अशी विनंती करण्यासाठी तिथे आमदार धस आणि खासदार सोनवणे पोहोचले. त्यांच्या विनंतीला मान देत जरांगेंनी सरबत पिऊन उपोषण सोडलं आहे. मनोज जरांगे यांच्याकडून उपोषणाचा निर्णय स्थगित केल्याच्या नंतर आंदोलन चालूच राहील अशी भूमिका मांडण्यात आलेली आहे. मनोज जरांगे यांनी शासनाकडे 8 मागण्या केल्या आहेत, त्यापैकी 4 मागण्या मान्य झाल्या आहेत असंही आमदार सुरेश धस यांनी अंतरवलीत उपस्थित असलेल्या सगळ्यांना सांगितलं.